Everyone all together, happy Women's Day. One, two, three, happy.
आज है वुमेंस डे, तो हमने वुमेंस डे सेलिब्रेशन किया। तो आप सभी को happy women's day. Women's day होने के बाद मुझे और काजल को, क्योंकि हम भी वुमेंस हैं, तो हमें मिला सरप्राइज। तो देखिए आगे हमें क्या सरप्राइज मिला। <laughs>
सुंदर है, एकदम मस्त है। ऐसे लगता है गांव में आए ना। ये देखो, अरे ये मॉन्टेरिया ऐसे ही है। इधर फोटो खींचेंगे काजल बाद में, अभी अच्छा खींचने के लिए बोलो प्रेम को। अरे वाह, इधर पानी है ना।
ठाकरे तर बघा, यांना सगळ्यांना घेऊन आलोय मी. हा.
ऍड ऍडव्हर्टाईज झाली तुमची ना।
फायनली आले.
सुंदर आहे हॉटेल, मस्त आहे.
Thank you.
ये देखो, ये कोल्हापुरी मटन सातबारा.
पण हे नाव का ठेवलंय सातबारा, कारण काय आहे माहिती आहे तुम्हाला?
नाही, मला नाही.
नाही माहिती? कोणाला आम्ही विचारू?
ताईला विचारा ना. एक युनिक वाटतंय का?
नाव जरा युनिक वाटतंय ना. हो.
एक मिनिट, ताई येतील, ताईला ताईशी बोला तुम्ही.
बरं, मग ताईला विचारते. ठीक आहे.
चिकन.
काय खाता, चिकन मटन?
वाव, इथे बघ ना कसं. <laughs>
सातबारा स्पेशल मध्ये काळा चिकन म्हणजे काळ्या वाटणाचा ठेचा.
अरे कुठे पाणी? गाणं इतकं मस्त लागलं ते गाणी, जुनी गाणी मराठीचे, चवळी जुनं गाणं लागलंय मराठीचं. सोलकडी पाहिजे पाहिजे मला सोलकडी
किती करू?
एक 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 तुला पण.
एक द्या. आणि आपण आता काय ऑर्डर केले?
सोलकढी
सातबारा स्पेशल मटन थाळी.
झाले ना?
चला बघूया कशी आहे सातबारा स्पेशल मटन थाळी.
हे काय आहे?
नऊशे वीस रुपये.
स्पेशल म्हणजे काय काळं वाटण वगैरे असं आहे का
स्पेशल आमरस थाळी.
हा, आता म्हणजे बघा, इथे काळा मटण म्हणजे काळ्या वाटणातला आणि खरडा मटण, खरडा चिकन, खरडा मटण म्हणजे हिरव्या मिरच्याचा ठेचा असतो का त्या टाईपचं.
गावाकडचं? हम्म हम्म हम्म.
दादा, एक्सक्यूज मी, काय झालं?
म्हणजे तुम्हाला माहिती नाही का याचं सातबारा नाव का ठेवलं?
हा, तेच सांगते ना.
कारण ते वेगळं आम्ही विचार करत आलो.
नाही, ते सांगतायत.
हा हा
आमचे जे राहुल सावंत दादा होते ना, ते तिकडे सातबारा हॉटेलमध्ये, सॉरी, ह्याच्यामध्ये ऑफिस होतं नगरपालिकेच्या ह्याच्या ऑफिसमध्ये, तिकडे ते हेच कामं करायचे सातबाऱ्याची.
हा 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 हा
मग जेव्हा त्यांनी त्यांचं स्वतःचं चालू केलं तर तेव्हा त्यांनी त्याचं नाव पण सातबाराच ठेवलं.
हा हा.
ते सगळे सातबाऱ्याची कामं करायची म्हणून इथे त्यांच्यामध्ये त्याचा ग्राफ टाकले.
<laughs> त्यांनी ते सोडलं आणि हॉटेल सुरू केलं का?
हा, त्यांनी छोटं त्यांच्या वाईफ बरोबर मिळून त्यांनी स्टार्ट.
मग त्यांचं कामाचं नाव ह्या हॉटेलला देऊन टाक.
हा, म्हणून आता त्यांनी दुसरं व्हेज चालू केलं, त्याचं पण सात अ नाव ठेवलंय.
आम्हाला वाटलं की त्यांचं काहीतरी जन्मतारीख असेल किंवा
सॉरी, आठ अ.
आता त्यांनी दुसरं व्हेज चालू केलं, आठ अ नाव ठेवले. ते असे पार्ट आहेत.
हो का? हा, म्हणजे जमिनी.
जमिनीचे.
हा, मला वाटलं लकी नंबर असेल काय.
तर थोडं मिस्टेक झाली असेल तर टाकू नका.
जुनी गाणी आणि ती मराठी शाळा आणि घोंगडी आणि हा हॉल मस्त वाटतंय. पण आमची माणसं गेली कुठे? आमची माणसं गेली कुठे?
पहिले वाटलं द्यायला पाहिजे ना. सोलकडी घेऊन ये त्यांची सोलकडी घेऊन ये.
एक सोलकढी.
हा तांबडा पांढरा नाही ना?
ये चिकन और ये मटन ना?